नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकोणतीस जानेवारी, वार सोमवार आणि आज आलेली आहेत लंबोदर संकष्टी चतुर्थी. या चतुर्थीला तीळ चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. सोमवार हा भगवान शंकरांना समर्पित असणारा दिवस आहे आणि त्यांचे पुत्र यांना समर्पित असणारी संकष्टी चतुर्थी ही सुद्धा याच दिवशी आलेली आहेत. यामुळे या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. सोबतच इंग्रजी कॅलेंडरनुसार ही चतुर्थी जी आहे तर ही वर्षातील पहिली चतुर्थी आहे. यामुळे सुद्धा या चतुर्थीचा विशेष महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये चतुर्थी ही खूप महत्त्वाची मानली जाते. यामुळे या चतुर्थीच्या दिवशी व्रत केलं जातं. गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. त्यांना प्रिय असणारे जास्वंदाचं फूल, दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि मोदक सुद्धा अर्पण केले जातात. तसेच या चतुर्थीला तुम्हाला गुळ खोबऱ्याच्या नैवेद्यासोबतच तिळाचा नैवेद्य सुद्धा अर्पण करायचा आहे, कारण या चतुर्थीला तिळाचं विशेष महत्त्व सुद्धा सांगितले गेलेलं आहे. तसेच ही चतुर्थी आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी, प्रगतीसाठी सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते. यामुळे आपल्या मुलांसाठी होईल तेवढे उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहेत. बरेच उपाय मुलांसाठी मी अगोदरच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेले आहेत, तुम्ही ते बघितले नसेल तर आवर्जून पहा आणि आपल्या मुलांसाठी हे उपाय जे आहेत ते आवर्जून करा. असं म्हणतात की या चतुर्थीला जर आपण व्रत केलं, म्हणजे नवरा आणि बायकोने व्रत केलं तर आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि प्रगतीसाठी हे व्रत खूप महत्त्वाचं असतं. आणि त्याचबरोबर बघा, ज्यांना संतानप्राप्ती होत नाही, ज्यांना गर्भधारणा होत नाही, त्यांनी जर हे व्रत केलं तर नक्कीच त्यांना संतानप्राप्ती होत असते. यामुळे मुलांसाठी हे व्रत जे आहे तर ते आपण सर्वांनीच केलं असेल. सोबतच या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे, यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, रात्रीतून आपलं नशीब बदलून भाग्योदय होईल आणि पुढील सात पिढ्या धन संपत्ती ऐश्वर हे आपल्याला कमी पडणार नाही. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्या प्रकारे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या सेवेने केली जाते, सर्वप्रथम गणपती बाप्पांना पूजनीय मानलं जातं, त्याच प्रकारे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात अगदी गणपती बाप्पांची पूजेची सुरुवात सुद्धा दिव्याने केली जाते. सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित केला जातो आणि यानंतर कोणत्याही पूजाची सुरुवात ही केली जाते. इतकं महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या शास्त्रामध्ये दिव्याला दिलं जातं.
दिवा हा ज्ञानाकडे नेणारा एक मार्ग दाखवत असतो, यामुळेच दिव्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि म्हणूनच आजच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे ना तो करायचा आहे. हा उपाय आपल्या घरातली गरिबी, दारिद्र्य, अडचणी नष्ट करण्यासाठी आणि घरामध्ये धन, संपत्ती, ऐश्वर हे कायम टिकून राहण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम बघा तुम्हाला काय करायचं आहे. आज संध्याकाळी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. वेगळा कुठलाही दिवा तुम्हाला प्रज्वलित करण्याची गरज नाही. जो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दिवा लावता तोच दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये तुम्हाला जर तूप घालता आलं तर तूप घाला, नसेल तूप तर काहीही हरकत नाही. जे तेल तुम्ही दिव्यामध्ये वापरता ते तेल तुम्ही घातलं तरी सुद्धा चालेल. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला अख्खे गहू जे असतात, अखंड गहू तुम्हाला घ्यायचे आहेत आणि या गव्हावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. चतुर्थीच्या निमित्त तुम्ही हा दिवा जर आपल्या घरामध्ये लावला तर बघा आपल्याला आयुष्यामध्ये कधीही धन, संपत्ती, ऐश्वर हे कमी पडत नाही आणि आपल्या घरातली संपूर्णपणे गरिबी, दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होत असतं. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते आणि लक्ष्मी आपलं घर सोडून ही कधीही जात नाही. या चतुर्थीला ज्या प्रकारे तिळाचं महत्त्व आहे त्याच प्रकारे गव्हाचं सुद्धा तितकंच महत्त्व आहे. म्हणून आपल्याला अकरा अखंड गहू घ्यायचे आहे. अखंड गहू हे तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा करणं शक्य झालं तर एकशे आठ वेळा करा, एकवीस वेळा केला तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे गहू उजव्या हातामध्ये घेऊन ओम गण गणपतये नमः नमः या मंत्राचा जप झाल्यानंतर तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे गहू तुम्हाला गणपती बाप्पांसमोर अर्पण करायचे आहेत. इच्छापूर्तीसाठी गव्हाचा हा उपाय अतिशय प्रभावी आहे. यामुळे तुम्हाला आज आवर्जून दिवसभरामध्ये कधीही अकरा गहू हे गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करा. दुसऱ्या दिवशी हे गहू तुम्ही पुन्हा आपल्या गव्हाच्या डब्यात टाकू शकतात किंवा तुम्ही ते पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घातले तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर जे आपण दिव्याखाली गहू ठेवलेले आहेत, अख्खे गहू, हे गहू तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचे आहेत, काही गहू काढून हे तुम्हाला तुमच्या गव्हाच्या डब्यात टाकायचे आहेत आणि उरलेले गहू हे पक्ष्यांना किंवा तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत. आता तुमच्या घरी गाई नाही आहे, पक्षी येत नाही, तर अशावेळी तुम्ही ते गहू घ्यायचे आहेत आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. तिथे भरपूर पक्षीही असतात, मुंग्याही असतात, कीटकही असतात आणि ते गहू खाऊन जात असतात. यामुळे आपला हा जो उपाय आहे तर हा आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला घराच्या बाहेर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होते.
त्याचबरोबर बघा, आज सोमवार आहे, यामुळे आपल्याला सायंकाळी प्रदोष जो टाईम असतो साडेचार पाच वाजल्यानंतर ना एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याच्या कलशामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यामुळे भगवान शंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतील आणि सोबतच गणपती बाप्पांचा सुद्धा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. तर असा हा सोपा उपाय तुम्हाला आज आवर्जून संध्याकाळी करायचा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.